आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पिल्लांची ब्रूडिंग कशी करायची. कारण पिल्लांची ब्रूडिंग जी आहे ती जर व्यवस्थित झाली तर नंतर तुम्हाला पिल्लांची पुढची वाढ असेल किंवा त्यांची वजनं कशी वाढतात, त्याच्यावरती त्यांची मरतूक कशी राहते त्याच्या पुढे ते खूप डिपेंड असतं. त्यामुळे ब्रूडिंग कशी केली जाते ते आज आपण पाहूयात. आपण ही शेड धुवून घेतलेला आहे, तसेच त्यावरती आपण चुना फवारलेला आहे, जेणेकरून पहिल्या लॉटला जर काही इन्फेक्शन असेल किंवा काही व्हायरसेस असतील, बॅक्टेरिया असतील तर ते यामुळे मरतात. त्यामुळे चुना फवारणं खूप गरजेचं असतं. त्याच्यानंतर आपण कमीत कमी आठ ते दहा दिवस आपण ते मोकळे ठेवले पाहिजेत. त्याच्यानंतर आपला लॉट टाकलेला टाकायला पाहिजे. तर आपण चुना वगैरे फवारून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे आपण गोल बनवलेले आहेत, भांडी पण स्वच्छ करून घेतलेले आहेत, पेपर आणलेले आहेत, सर्व तिकडे चिक्स ड्रिंकर वगैरे आहे ते पण आपण स्वच्छ करून ठेवलेले आहेत. तसेच आपण ढाप वगैरे पण रेडी केलेले आहेत. हे ढाप पण तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही बल्ब लावू शकता किंवा तुम्ही मर्क्युरी वगैरे वापरू शकता. पण याच्यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा येतो की तो म्हणजे ह्याची उंची किती असावी. तर ही उंची सहा ते साडेसहा फूट असावी, जेणेकरून त्यांना जास्त उष्णता पण होत नाही किंवा त्यांना कमी उष्णता पण भेटत नाही. साईडचे पडदे आपण लावून घेतलेले आहेत पूर्ण, वरती पण आपण पडदे लावून घेतलेले आहेत. ऑटोमॅटिक ड्रिंकरची सिस्टम केलेली आहे. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो ब्रूडिंगमध्ये की तुम्हाला टेम्परेचर टेम्परेचर जर कमी भे असेल तर पिल्ले पंख खाली घेतात किंवा जास्त असेल तर ती सुकल्यासारखे होतात. त्यामुळं टेम्परेचर खूप महत्त्वाचं असतं. त्यामु त्यामुळे सर्वात महत्त्वाचं येतं की तुमच्याकडे टेम्परेचर मीटर असावा. याच्यावरती आपल्याला टेम्परेचर ह्युमिडिटी समजते, कारण प्रत्येक ऋतू असेल तर त्या प्रत्येक ऋतूमध्ये तुम्हाला वेगवेगळं टेम्परेचर ठेवावं लागतं किंवा हे पडदे जे आहेत ते खालीवरती करावे लागतात. त्यामुळं टेम्परेचर हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. सर्वात प्रथम आपण हे जे गोल बनवलेले आहेत याच्यासाठी आपण पत्रा वापरलेला आहे. सोबतच त्यांचे स्टँड जे असतात ते स्टँड लावलेले आहेत, जेणेकरून पक्षी जर जास्त असतील तर ते एकमेकांमध्ये मिक्स होत नाहीत. कारण पक्षी जर एकमेकांमध्ये जर मिक्स झाले तर तुम्हाला लसीकरण करण्यासाठी प्रॉब्लेम येतो, कारण किती आहे ते त्यांची क्वांटिटी समजत नाही किंवा किती प्रमाणात डोस द्यावा औषधांचा, पाण्याचा किती प्रमाणात द्यावा ते पण समजत नाही. किंवा पक्षी जर एक एकत्र आले तर लाईट वगैरे जर चुकून गेली तर ते एकमेकाच्या अंगावरती बसून वगैरे मरण्याचं खूप प्रमाण असतं. त्यामुळे हे गोल बनवणं आवश्यक आहे. याच्यामध्ये आपण हे तूस टाकलेली आहे. तूस म्हणजे आपण जे तांदळाचे तांदळाच्या वरचे साल जे असते ते असते हे तूस म्हणजे. बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत आहे, पण जे कोणी नवीन असेल त्यांना माहीत नसेल म्हणून सांगितलं. त्याचसोबत आपण तूस जर अवेलेबल नसेल तुमच्याकडे तर तुम्ही जे लाकडी भुस्सा वगैरे पण वापरू शकता. तसेच जे भुईमुगाच्या शेंगा असतात त्याचं टरफलं जरी असेल बऱ्याच ठिकाणी भेटतं, ते जरी खाली वापरलं तरी ते चालू शकतं. कारण शेवटी कसं असतं याच्यामध्ये की तुम्हाला यांची विष्ठा जी आहे ती कोरडी राहायला पाहिजे, ती शक्यतो ओली नाही व्हायला पाहिजे किंवा जास्त प्रमाणात तुम्ही जर खाली तूस वगैरे जर नाही वापरली तर तुम्हाला ती विष्ठा वगैरे खूप होऊन एकदम दुर्गंधी येते. तूस असेल तर याच्यावरती विष्ठावरती राहते, त्यामुळे ते सुकून जाते, त्याचा वास वगैरे येत नाही. किंवा तुम्ही याची जर तुम्ही रेकिंग म्हणता त्यांना की ते जर केली तर ती विष्ठा जी आहे ती तुशीमध्ये मिक्स होऊन जाते, त्यामुळे तुम्हाला जास्त इन्फेक्शन वगैरे पण होण्याचा चान्स कमी होऊन जातो. टेम्परेचरचा की आपण टेम्परेचर किती ठेवावं, तर टेम्परेचर जर म्हटलं तर सध्याचं टेम्परेचर आहे तीस डिग्री सेल्सिअस. ज्यावेळेस पिल्लू अंड्यातून बाहेर निघतं त्यावेळेस त्याचं टेम्परेचर असतं थर्टी सेवन पॉईंट सेवन, सदोतीस पॉईंट सात किंवा सदोतीस पॉईंट आठ असं असतं. आणि ते पिल्लू जे त्या टेम्परेचरमध्ये निघतं तर त्या टेम्परेचरला जर तुम्ही एकदम कमी टेम्परेचरमध्ये जर ठेवलं तर त्या पिल्लांना कमी उष्णता भेटल्यामुळे त्यांना विकनेस येतो किंवा ते मरतूक त्याची वाढते. त्यामुळे टेम्परेचर जे आहे ते प्रत्येक दिवशी ज्या जो पहिला दिवस असेल तर त्याला तुम्ही छत्तीस डिग्री सेल्सिअस ठेवावं, छत्तीसच्या आसपास इकडे तिकडे पॉईंट एक दोन पॉईंट इकडे तिकडे होऊ शकतं. त्याच्यानंतर तुम्ही प्रत्येक दिवशी जे टेम्परेचर आहे ते तुम्ही एक एक डिग्री सेल्सिअसनी कमी करायचं. आणि जो पहिला आठवडा असतो तो आठवडा पहिला संपल्यानंतर तुमच्या ज्या शेडचं टेम्परेचर आहे ते टेम्परेचर तुमचं तीस डिग्री सेल्सिअस असावं, तीस ते एकतीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास असावं. कारण हे जे टेम्परेचर आहे ते आयडियल आहे, यामध्ये पिल्लांची मरतूक वगैरे कमी राहते. आणि टेम्परेचर आपण एकदम कमी करण्यापेक्षा दररोज थोडं थोडं कमी केलं आहे, त्यामुळे पिल्लांना त्याचा त्रास होत नाही किंवा एकदम कमी जास्त कमी किंवा जास्त प्रमाणात झालेलं नाही, त्यामुळं पिल्लं एकदम सुदृढ होण्यास मदत होते. आता पुढचा मुद्दा येतो की पिल्लं ॲक्च्युअलीमध्ये आपल्याकडे ज्यावेळेस येतात त्यावेळेस कसं, तर आपण हे ढाप वगैरे तर लावलेले आहेत साईडने, हे बनवून घेतलेलं आहे. तर याच्यावरती आपण जे पेपर असतात, न्यूजपेपर वगैरे जे असतात ते आपण त्याचे दोन थर देऊन घ्यायचे, दोन थर, कारण दोन थर दिल्यावरती ती तूस जी आहे ती वरती येत नाही.
त्याच्यानंतर आपण जे हे ड्रिंकर आहेत किंवा फीडर आहेत, हे फीडर आहेत किंवा ड्रिंकर आहेत, हे फीडर आणि ड्रिंकर आतमध्ये त्याच्यावरती ठेवून द्यायचे. शक्यतो सुरुवातीला पिल्लं आणल्या आणल्या आपण त्यांना फक्त गूळ पाणी किंवा इलेक्ट्रॉल पावडर द्यायची आणि त्याच्यानंतर तासाभराने आपण ते हे फीडर त्याच्यामध्ये प्री स्टार्टर किंवा प्री स्टार्टरपेक्षा तुम्ही सुरुवातीला आणल्या आणल्या तुम्ही त्यांना मक्काचा भरडा देऊ शकता दोन दिवस. त्याच्यानंतर तुम्ही मक्का आणि प्री स्टार्टर मिक्स करून देऊ शकता, कारण हे जर तुम्ही केलं तर त्यांचं मरतुकीचं प्रमाण खूप कमी राहतं. त्यामुळे हे तुम्ही अवश्य करून पहा. सोबतच तुम्ही पिल्लांना दुसऱ्या दिवसापासून तुम्ही लेक्झिन पावडर आणि वायमेरॉल किंवा मल्टीस्टार जे मल्टीव्हिटॅमिन असेल तुमच्याकडे ज्या मेडिकल स्टोअरमध्ये अवेलेबल असेल तर ते तुम्ही देऊ शकता. शक्यतो मल्टीस्टार आणि लेक्झिन पावडर हे मिक्स करून द्यायची, पण ती तुम्ही दुपारनंतरच्या पाण्यामध्ये द्यायची, कारण सकाळच्या पाण्यामध्ये तुम्ही साधं पाणी द्यायचं, त्याच्यानंतर दुपारच्या पाण्यामध्ये आपण लेक्झिन पावडर आणि मल्टीस्टार किंवा मल्टीव्हिटॅमिन द्यायचं. हे केल्यानंतर तुम्हाला हे हे तुम्हाला सलग तीन दिवस करायचं आहे. यामुळे पिल्लांची मरतूक वगैरे खूप कमी होते, जी अर्ली डेज मॉर्टॅलिटी आपण म्हणतो ती खूप कमी राहते. सोबतच त्यांना मल्टीव्हिटॅमिन पण भेटत असल्यामुळे त्यां त्यांचं जे शरीर आहे ते खूप तंदुरुस्त होतं. त्याच्यानंतर तुम्ही एक दिवस साधं पाणी देऊ शकता. त्याच्यानंतर अजून एक दिवस तुम्ही साधं पाणी देऊ शकता आणि नंतर तुम्ही लासोटाचा जो डोस असतो पहिल्या दिवसाचा, सॉरी सातव्या दिवसाचा जो डोस असतो तो तुम्ही देऊ शकता. लासोटाचा जो डोस असतो तो देणं खूप आवश्यक आहे, कारण जे आजार येतात, राणीखेत वगैरे जे आजार येतात तर त्यावरती हे खूप महत्त्वाचं लसीकरण आहे, तर ते तुम्ही अवश्य द्या. सातव्या दिवशी असते ते. त्याच्यानंतर चौदाव्या दिवशी गंबोरो, एकवीसव्या दिवशी लासोटा बूस्टर, अठ्ठावीसव्या दिवशी गंबोरो बूस्टर हे तुम्ही अवश्य द्या. तुम्हाला हे जे लसीकरण आहे ते कसं करायचं आहे त्यासाठी आपण वेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत, सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. अजून एक मुद्दा येतो की तुम्ही बॉयलरची पिल्लं टाकणार आहेत किंवा कावेरी डी पी क्रॉस टाकणार आहेत की प्युअर गावरान टाकणार आहेत. तर तुम्ही जर प्युअर गावरानची पिल्लं करत आहात तर तुम्ही सुरुवातीला जसं मी सांगितलं की पहिले दोन दिवस तुम्ही मक्काचा भरडा वापरा, त्याच्यानंतर प्री स्टार्टर आणि मक्काचा भरडा दोन तीन दिवस वापरा, त्याच्यानंतर तुम्ही प्री स्टार्टर किंवा स्टार्टर तुम्ही वापरू शकता. हे केल्यामुळं पिल्लांना जे प्रोटीन पर्सेंटेज जे आहे जे एक्सेसिव्ह असतं बॉयलरच्या पिल्लांमध्ये आणि आपल्या गावरानच्या पिल्लांना कमी प्रमाणात प्रोटीनची गरज असते, तर ते पूर्ण होतं आणि पिल्लांची मरतूक ही कमी राहते.
ब्रूडिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते अवश्य सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस पिल्लं येतील त्यावेळेस आपण ॲक्च्युअलमध्ये कसं पिल्लं आपण ठेवतो त्यामध्ये किंवा त्यांची कशी काळजी घेतली जाते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर ठीक आहे, आजची व्हिडिओमध्ये तुम्हाला काही डाऊट्स असतील किंवा काही प्रश्न असतील तर ते तुम्ही अवश्य विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये, किंवा माझा नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, तर त्यावरती पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.